नमस्कार, मी दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आता आपण उभे आहोत लातूर शहरातील ऐतिहासिक गंजगोलाई येथे आणि गंजगोलाईमध्ये उत्सवाचा मानबिंदू गणेश मंडळ, त्याचं नाव आहे बाप्पा गणेश मंडळ. आणि बाप्पा गणेश मंडळामध्ये आज काही मान्यवर आलेले आहेत आणि त्यामध्ये माझ्या बाजूला सन्माननीय सर जे उभे आहेत ते ॲडव्होकेट खंदारे सर आहेत आणि ते सुप्रीम कोर्टामध्ये आणि हायकोर्टामध्ये प्रॅक्टिस करतात. त्यांच्याकडून आपण काही नागरी समस्या आहेत आपल्या, जे की पूर्ण महाराष्ट्राच्या म्हणा किंवा भारतातल्या लोकांच्या आहेत, त्या संदर्भात आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया. सर, आपलं लातूरमध्ये हार्दिक स्वागत. आणि आम्ही एक पत्रकार म्हणून आणि आपण एक वकील म्हणून एक दोन गोष्टीवर संवाद साधूया. तर माझा पहिला प्रश्न आपल्याला असेल की या जो सिविक सेन्स जो प्रकार असतो, जे की ट्रिपल सीट गाडी चालवणे असेल म्हणा किंवा सार्वजनिक ठिकाणी थुंकणे असेल म्हणा किंवा मग असे सिग्नल तोडणे असेल, तर त्याकडे जर एखाद्याने सिव्हिल सूट वगैरे आपण त्याला PIL पण म्हणतो ना, PIL जर दाखल केला तर त्या संदर्भात आपण थोडं आमच्या दर्शकांना मार्गदर्शन करा.
तसं पहिल्यांदा मी असं म्हणेल की यांनी जे सिविक सेन्सबद्दल बोललं, तर पहिली ही जबाबदारी खरं म्हणजे नागरिकांची आहे. ही जबाबदारी प्रत्येक गोष्ट ही कायद्यानं सुटत नसते, कारण आपली सुद्धा काही जबाबदारी आहे आणि नागरिकांनी सुद्धा जबाबदारीनं वागलं पाहिजे. आणि कायदे तर केले जातात, परंतु मग हे करत असताना पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन हा जो त्यांनी मुद्दा उपस्थित केला, तर तो पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन का आहे? कारण तर आपल्या समाजामध्ये कायदे मोडण्याची ही एक सवय झालेली आहे लोकांना. आणि कदाचित म्हणजे कोणाचं वैयक्तिक किंवा अशी टीका नाही आहे, पण कदाचित आपली एक वृत्ती अशी आहे की आपण जर कायदा मोडतोय ना, तर आपण ते थोडंसं भूषणावं असं मानलं जातं आणि म्हणून मग हे PIL करण्याची पाळी तेवढ्यासाठी येत असते. आणि PIL म्हणजे काय की पब्लिकच्या इंटरेस्टमध्ये ह्यांनी दोन विषय हे केले की सार्वजनिक ठिकाणी थुंकणं, खरं म्हणजे सार्वजनिक ठिकाणी थुंकणं याच्यासाठी कोर्टामध्ये जाण्याची गरजच असू नये, परंतु आपण ते पाळत नाही म्हणून कोर्टामध्ये जातात आणि त्यासाठी जावं लागतं. पण ते कोण असतात, तर ही जी मंडळी आहे, म्हणजे हा जो बाप्पा गणेश मंडळ आहे आणि त्यांनी हे असे जे उपक्रम राबवलेले आहेत, त्या उपक्रमासारखी म्हणजे सार्वजनिक याच्या जाणीवेतून काम करणारी ही माणसं आहेत. अशी माणसं कोर्टासमोर जातात आणि कोर्टाला विनंती करतात की अशा पद्धतीने सगळं चाललेलं आहे, कायद्यानं हे काय होऊ शकत नाही, किंवा ज्यांनी कायदे केलेले आहेत ते त्यांचा सुद्धा वचक राहिलेला नाही आणि त्यासाठी अशा पद्धतीनं तुम्ही असे एक काही डायरेक्शन समाजाला द्या. समाजाला म्हणण्यापेक्षा की जे कायद्यासाठी म्हणजे ज्यांना अधिकार आहेत आणि ते त्यांचे कर्तव्य व्यवस्थितरित्या पार पाडत नाहीत, कदाचित हा त्याच्यातला एक भाग आहे. म्हणून ही सगळी समाजामध्ये वृत्ती वाढत चाललेली आहे. म्हणून त्यांच्यासाठी काहीतरी डायरेक्शन द्या आणि तुम्ही ते डायरेक्शन दिल्यानंतर ते योग्य रीतीनं पाळण्याचे त्यांना आदेश द्या आणि ह्या अशा पद्धतीचं ते पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन असतं.
म्हणजे यामध्ये काही प्रशासन कमी पडतंय असं म्हणायचं का आपल्याला?
असंच आहे, असंच आहे. प्रशासन कमी पडतंय, प्रशासन कमी पडतंय आणि म्हणूनच कोर्टामध्ये जाण्याची पाळी येते आणि कोर्टाला आदेश त्याच्यासाठी द्यावे लागतात.
सरांनी छान मुद्दा उपस्थित केलेला आहे. याच्यामध्ये पब्लिकनी सुद्धा आपले नियोजन किंवा आपले आपण आपल्याला जे करावं की नाही करावं, हे सरांनी आता जसं सांगितलं की ट्रिपल सीट जाऊ नये, ट्रिपल सीट जाऊ नये, सिग्नल तोडू नये, हे सगळे कायदे आपल्यासाठी असतात. तर सर, आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.